Kolhapur loksabha मतदारसंघातील राजकीय परिस्थिती पाहता येथे महायुतीकडे मातब्बर नेत्यांची फौजच आहे. मात्र महाविकास आघाडीने श्रीमंत शाहू छत्रपतींना दिलेल्या उमेदवारीनं महायुतीचे टेन्शन वाढवलं आहे. मातब्बर नेत्यांची फौज असूनही येथून महायुतीचा उमेदवार ठरेना झाला आहे. विद्यमान खासदार sanjay mandlik यांना पर्याय शोधण्याची चाचपणी सुरू असली तरी सक्षम असा पर्याय पुढे येताना दिसत नाही. खासदार मंडलिक मात्र कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढविण्यावर ठाम असून त्यांनी महायुतीमधील नेत्यांच्या भेटीगाठी घेत मतदारसंघात संपर्क दौराही करत कार्यकर्त्यांना चार्ज करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे दिल्ली दरबारातून महायुतीची उमेदवारी खासदार मंडलिक यांनाच मिळणार का दुसरा पर्याय देणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झालेल्या बंडानंतर राज्यातील राजकीय परिस्थितीच बदलली आहे. या घडामोडीनंतरही Kolhapur च्या राजकारणातही मोठे बदल झाले आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीमधून बाहेर पडल्यानंतर जिल्ह्यात महायुतीची ताकद वाढली आहे. Kolhapur loksabha मतदारसंघातील चित्र पाहता पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार sanjay mandlik, खासदार dhananjay mahadik, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार राजेश पाटील, माजी आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के.पी. पाटील, माजी आमदार अमल महाडिक, समरजित घाटगे अशा मातब्बर नेत्यांची फौजच महायुतीकडे आहे. Kolhapur loksabha मतदारसंघात येणाऱ्या करवीर, कागल, राधानगरी, भुदरगड, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, गगनबावडा तालुक्यासह पन्हाळ्याच्या काही भागात महायुतीच्या नेत्यांचे वर्चस्व असले तरी येथून उमेदवार देताना महायुतीची दमछाक होत आहे. महायुतीला विजयाची गॅरंटी तरीही उमेदवार ठरेना. लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांचा समाजकारण व राजकारणाचा वारसा लाभलेले खासदार sanjay mandlik यांनी जिल्ह्यातील मंडलिक गट आजही टिकवून ठेवला आहे. त्यामुळे मंडलिक यांना मानणार मोठा वर्ग जिल्ह्यात आहे. त्याचबरोबर पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांचा जिल्ह्यात मोठा गट आहे. सोबतीला आजी, माजी आमदारही आहेत. या जमेच्या बाजू असतानाही महायुती विजयाच्या गॅरंटीबाबत सावध पाऊल उचलत असल्याचे पाहायला मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.